तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचे बांधकाम सुरू आहे आणि या दरम्यान मजुरांना कुठलीही सुरक्षा किट नसल्याचं समोर आलंय. सुरक्षित साहित्याविनाच मजूर काम करत असल्याने एखादी दुर्घटना झाल्यास याला जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित केला जातोय. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांचा हा जिल्हा असून अधिकाऱ्यांच्या डोळ्यासमोरच संपूर्ण मजूर धोकादायक काम करत असल्याने प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यात एकूण 2,28,000 पेक्षा अधिक बांधकाम कामगारांची नोंद करण्यात आली आहे. त्यापैकी 1,40,000 बांधकाम कामगारांना सुरक्षा किटचे वाटप करण्यात आल्याचं कामगार विभागाकडून सांगण्यात येत आहे. मात्र खऱ्या मजुरांना हे साहित्य मिळालेच नाही किंवा वापरले जात नसल्याने नेमकं साहित्य कुणाला वितरित केलं जात आहे, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.